नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर महाराष्ट्रातील लाडकी बहीण योजनेमुळे आता शेतकरी जास्त अडचणीत आलेला आहे, कारण शेतकऱ्यांचे त्या ठिकाणी मिळणारे जे अनुदान आहे ते रखडलेले आहे. लाडकी बहिणीसह इतर लोकप्रिय योजनांसाठी सरकारने निधी मनमानी वळल्याने राज्याचे आर्थिक गणित आता बिघडलेले आहे. त्यामुळे शेतकरी अनुदानात विलंब झालेला आहे आणि अजून सरकार आपल्या मूलभूत जबाबदाऱ्या पूर्ण करण्यात अजून अपयशीच ठरलेले आहे असल्याचा या ठिकाणी दावा मुंबई उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठात याचिका दाखल करणाऱ्याने केलेला आहे. तर काय आहे सविस्तरपणे बातमी माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. त्यासाठी सर्वप्रथम तुम्ही हा व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलवर नवीन असाल तर अशाच महत्त्वपूर्ण आणि योजनांच्या बाबतीत, शेतीबाबतीत व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करून ठेवा. तर सुनावणी दरम्यान या प्रकारावर न्यायमूर्ती नितीन साबरे आणि न्यायमूर्ती वृषाली जोशी यांच्या सक्षम सुनावणी झालेली आहे. गेल्या सुनावणी दरम्यान राज्य सरकारकडून वित्त विभागाचे सहसचिव पांडुरंग जाधव यांनी शपथपत्र दाखल करून दावा केला होता की लाडकी बहीण योजना ही राजकीय फायद्यासाठी नाही तर गरीब महिलांच्या उन्नतीसाठी सुरू करण्यात आलेली आहे. तर दुसरीकडे त्याला उत्तर म्हणून हे शपथपत्र त्यांनी केले आणि शासनाच्या अनाठाई खर्चामुळे पायाभूत सुविधा त्या ठिकाणी प्रकल्प रखडलेले गेलेले आहे. सामाजिक कल्याणाचे उपक्रम कोलमडलेले असून सरकारवर 8 लाख कोटी रुपयापेक्षा जास्त कर्ज असूनही राज्याने थेट रोख हस्तांतर आणि राजकीयदृष्ट्या प्रेरित खर्चासाठी निधी वाटप करणे सुरूच ठेवलेले आहे. या शपथपत्रात याचिकाकर्त्यांनी नमूद केले की संसाधनांचे न्यायवाटप सुनिश्चित करण्याऐवजी त्यांचे चुकीचे वाटप केले जात आहे. हे कलम 14 आणि 21 अंतर्गत नेमकं संविधानिक दायित्वांना कमकुवत करत असून निकषांचे उल्लंघनसुद्धा केलेले आहे. याचिकाकर्त्यांच्या या प्रतिज्ञापत्रावर उत्तर दाखल करण्यासाठी न्यायालयाने राज्य सरकारला 3 आठवड्याचा वेळ दिला होता. याचिकाकर्त्यातर्फे श्री ॲडव्होकेट श्रीरंग भांडारकर आणि राज्य शासनातर्फे मुख्य सरकारी वकील ज्येष्ठ विधिज्ञ देवेंद्र चव्हाण यांनी त्यांची बाजू मांडली. वित्तीय जबाबदारी आणि बजेट व्यवस्थापन नियम 2006 नुसार समिती <clears throat> राज्याच्या आर्थिक स्थितीची पडताळणी करण्यासाठी देखरेख समिती स्थापन करण्यात आली होती. या समितीची बैठक वर्षातून दोनदा घेणे ही राज्य शासनाची कायदेशीर जबाबदारी आहे. मात्र राज्य शासन यात स्पेशल अपयशी ठरले असून 3 वर्षापासून या समितीची एकही बैठक झालेली अजूनपर्यंत दिसत नाही. त्यामुळे नसल्याचा आरोप त्या ठिकाणी आरोग्य लाडकी बहीण योजनेसह इतर योजनेच्या विरोधात त्या ठिकाणी याचिकेच्या सुनावणी दरम्यान याचिका ज्यांनी केली त्यांनी हा गंभीर आरोप सरकारवर केलेला आहे. तुम्हाला काय वाटतं, खरंच लाडकी बहीण योजनेमुळे शेतकऱ्यांना जे मिळत होते पीक विमा भानगडी त्याला विलंब होत आहे, तर तुम्हाला जसं वाटत असलं कमेंट सेक्शनमध्ये सांगा. विलंब असा कमेंट सेक्शनमध्ये टाईप करून सांगा.